तर आज चालले आहेत डॉक्युमेंटचे व्हेरी इम्पॉर्टंट कामं.
स्टेपनी करणं हे डॉक्युमेंट ह्या ह्या दिव्याने डॉक्युमेंट ह्या दिव्याने डॉक्युमेंट कसे पण तुला ते मी करायला लागलो सगळे व्यवस्थित.
तर हे बघा, इकडे एका साईडला त्रिशा झोपलेली आहे. किती इम्पॉर्टंट काम करतात ते बघा. आज आमचे हे कारभारी, काय हो कारभारी, मग दिवाळी वगैरे संपली काय, मग चला की फिरायला जाऊ.
दिवाळी संपून वर्ष झालं.
हा, वर्ष झालं ते आम्हाला मान्य आहे, पण चला की आता फिरायला घेऊन चला सदर.
शानी पण ना फिरायला. अरे सध्या जेव्हा नाही तेव्हा फिरायला असतंय होय.
हा, मग फिरायलाच असते. चला घेऊन चलता का?
शानी पण ना
चला की जाऊ आपण. ह्याला जाऊ आहो, गोव्याला जाऊ, गोव्याला. <laughs>
सारस बागला जाता येतं का तुला?
सा- तुम्ही कधी घेऊनच नाही गेले, चला की जाऊ.
हे सगळे झेरॉक्स आहेत
हम्म. किती इम्पॉर्टंट कामं चालले बघा आज रात्रीच्या टायमाला. मी करत होते. माझे सगळे डॉक्युमेंट्स आहेत. हे बघा, हे माझं आहे, अं, हे माझं चित्रकलेचे.
तुझ्या. नाही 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 तुझ्या इतकीच नाहीये. हा, हे बघा आता मी दाखवतो.
हा. हम्म, दाखवा.
हे हिला भेटलं होतं तायकोंदोसाठी.
हा, डॉक्युमेंट्स दाखवा, तुमचा चेहरा नका दाखवू. हा, बरं, दाखवा दाखवा बरं.
हे तिला भेटलं होतं तायकोंदोमध्ये.
हम्म, थांबा, क्लिअर दिसलं पाहिजे ते दाखवा पहिला. हा
तायकोंदोमध्ये भेटलेलं दिव्या.
दाखवा कसं आहे. हम्म, हा दाखवा. हम्म, हे कसं आहे, कशाचं आहे?
हे
फुटबॉलचं आहे हे.
हे फुटबॉलमध्ये भेटलं. ह्याच्या खालती पण आहेत, पण मी तुम्हाला वरतून वरतूनच दाखवतो.
हे चित्रकलेचं आहे.
हे चित्रकलेमध्ये भेटलेलं.
हम्म,
आर्टिस्ट पण आहे माझी बाईक.
हम्म. हे माझं स- अ, दहावी बारावीचं आहे.
रिझल्ट आहेत. कितवीचा आहे? हां,
ए नाही, टक्के लय कमी आहेत अहो मला. अठ्ठावन्न टक्के आहेत फक्त, अठ्ठावन्न. हे बघा, अठ्ठावन्न टक्के.
अठ्ठावन्न अठ्ठावन्न पॉईंट पंधरा.
अ, बारावीला पडलेले ते.
ओके,
हम्म. बघा की दोन पडले असते तर साठ झाले असते.
चाळीस मार्क, चाळीस मार्क.
हे आठवीचं आहे मार्क लिस्ट.
हे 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 काय, हे झेरॉक्स आहेत बाय हे केलेलं.
ते मार्क हे असते
हे एम I संस्थेचं आहे, हॉस्टेलचं आहे.
हॉस्टेलचे. हां, मी हॉस्टेलला राहत होते ना, तर हे तिथलं लेटर आणलं होतं. हे कशाचं आहे हो?
हे हे पोलीस व्हेरिफिकेशन आहे. ज्यावेळेस रिक्षा घ्यायचा होता ना त्याच्यासाठी काढलेलं आहे.
हां, ओके.
हे त्रिशाची कुंडली आहे.
हम्म, त्रिशाची आपण कुंडली पण काढून आणली आहे.
आणि हे खाल हे शाळेचं दाखला आहे.
ते माझ्या शाळेचा दाखला आहे. हे काय आहे? हे बंदच आहे ना?
हे हा, हे हे म्हणजे हे ह्याचं आहे. आपण रिक्षाचं हे काढतो ना, काय म्हणतात राव त्याला, परमिट.
परमिट. हा हा.
परमिटच्या आधी भेटतं ते. हे माझा शाळेचा दाखला आहे.
हे बघा यांचा शाळेचा दाखला. <laughs>
आधार कार्ड पण आहे याच्यामध्ये आणि माझ्या शाळेचे ते रिझल्ट वगैरे पण आहेत खालच्या, त्यांना दाखवत.
हां,
हे आपल्याला आमचे हे आमच्या लग्नाचं आळंदीमधनं घेतलेलं सर्टिफिकेट आळंदीवाल्यांनी दिलं.
हे बघा आम्ही कसे दिसत होतो लग्नाच्या अगोदर.
ए काय पण म्हणा, हिच्यापेक्षा मी भारी दिसतोय. हिला किती वेळा सांगितलं.
राहू द्या, आले तर भारी दिसत.
बस संपलं. एवढे डॉक्युमेंट आहेत ह्याच्या खालती पण आहेत भरपूर, पण आम्ही ते नाही दाखवले.
का नाही दाखवते? दाखव की ते पण, ते पण कळलं पाहिजे ना आपल्या आपल्या ते पण आपली फॅमिलीच आहे.
अरे काढून कोण दाखवणार रे, लय लय मेहनतीने लावलेलं आहे ते.
हा बघा ह्यांनी किती फॅ मेहनतीने लावलंय. चांगलं मी करत होते माझं काम, तर करू दिलं नाही.
शहाणी पण ना तो कधी करत तुझं काम, खोटं बोलायचे नाटकच हे करायचं. बँक ऑफ इंडिया, हा हे हे मला कामामध्ये बँकेचं अकाउंट काढून दिलं हे जे
बरं, आज रात्री तुम्ही नाईट ड्युटी करणार आहे का नाही? हं? आज रात्री त्रिशा उठली तर नाईट ड्युटी करणार आहे ना?
हा हा कामाला जाणार मी उद्या.
मला वाटलं सुट्टी आहे.
हे तुझं, हे माझं आधार कार्ड, हे पण ठेवून टाक. हे याच्यामध्येच राहते, काय प्रॉब्लेम.
ओके, मग आणखीन <coughs> मग काय गोव्याला नेणार आहे का नाही सांगा ते.
अरे इथले इथं. आणि हे मेमरी कार्ड लय जुनं आहे, दोन जी बीचं मेमरी कार्ड.
हां का, दाखवा बरं. आहे का काय कामाचं हे?
आणि हे आम्ही युनिकॉर्न गार्ड घ्यायच्या आधी त्याचं हे काढलं होतं, कोटेशन काढून आणलेलं, हे त्याचं आहे
हे आपली गाडी घेतली होती ना एक नोव्हेंबरला, तिला वर्ष होईल, तुम्हाला माहिती असेल. त्या गाडीचं हे बघा, आपली गाडी सेम अशी आहे, सेम गाडी अशी आहे.
कोटेशन काढलं होतं. हा ही गाडी आहे आपली, ते बघितलं असेल भरपूर जणांनी.
आम्ही गाडी लोनवरच काढली. आता वर्ष होतील, हप्ता फेडू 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 थकून गेलोय आम्ही.
लोनवर काढलेलेच, लोनवर काढलेलेच बेस्ट गाडी. हा ते पण हे बँक ऑफ इंडियाचं ए टी एम कार्ड
कोणाचं आहे ते A T M card? Bank of India.
माझंच आहे A T M. मी नव्हतं का ते कॉन्ट्रॅक्टमध्ये, त्या कॉन्ट्रॅक्टवाल्यांनी काढून दिलं.
अच्छा,
आता हे यूज होत नाही, त्याच्यामुळे टाकून देऊ याच्यामध्ये. आणि माझ्या हिशोबाने बँक ऑफ महाराष्ट्राचं चालतं याच्यामध्ये.
माझे सर्टिफिकेट भरपूर येतात, काही म्हणा.
हे आम्हाला सांगायचं.
कराटेचं आहे, चित्रकलेचं आहे, आणखीन ह्याचं आहे, काय म्हणतात, सगळे सगळ्याच आहे माझ्याकडे.
अरे जा बाया इथनं निघ. ए ठेवून टाक दिवे, चली.
एक पण असं सर्टिफिकेट नाही की जे माझ्याकडे नाही. सिंगिंगपासून आहे, सिंगिंगपासून. म्हणजे विचार करा मी किती टॅलेंटेड आहे.
किती टॅलेंटेड आहे मग,
मग लय टॅलेंटेड आहे मी.
तरी सुद्धा आणणारच नाही.
ना देखा नात खळा नात खळा.
बरं धर, हे ठेवून टाक सगळं. आणि पण ठेवून टाक.
पण एवढ्या एकदा शिक्षण झालं, लग्न झालं की ऐका की मी म्हणते काय,
अजून काय डॉक्युमेंट होते अजय बघा. दिव्या हे थांब. हा Divya Vicky Divya Vicky.
handwriting, my handwriting, my my handwriting, no your handwriting. Yes, my handwriting.
देवाच्या नाही मनाची तरी लाज वाटत की
See see he handwriting तुमची, हे हँडरायटिंग माझी आहे.
जनाच्या नाही मनाची लाज वाटत ती जरा.
तुम्हाला एवढी भारी इंग्लिश येते का?
खरं तर आपण नाही तर काढलं पाहिजे होतं ना.
मलाच येते एवढी भारी इंग्लिश.
आता बघ मी तुला दाखवतो.
ते बरं दाखवा. हे बघा आता ह्यांची हँडरायटिंग मला म्हणते.
पिनच नाही चाललं ना. ते मार्कर दे, ते मार्कर.
ओके माझ्या हे घ्या मार्कर.
हा मार्कर हे झाला हे
सो तर आज त्रिशाला दवाखान्यात नेलं होतं रुटीन चेकअपसाठी. तर आता ती झोपली आहे छान अशी. आणि आता आमचं इकडे चाललाय टाइमपास ह्यांचा, तर बघू शकता तुम्ही. आणि मला पण बरं नाही आहे, मला पण लय खूपच, हां मला पण खूपच सर्दी खोकला वगैरे झाला आहे. ह्यांना म्हटलं होतं आज धुणं भांडी वगैरे करा, थोडंफार मदत, पण नको म्हणत होते. का किती टिपेपणा चाललाय. Yes yes, nice your handwriting, wow wonderful, beautiful beautiful, very nice. See ओ मला एवढी भारी इंग्लिश येते बोलायला, मी चुकून इथं आहे की नाही हो? मी अमेरिकेला किंवा बाहेर कंट्री बाहेर कंट्रीमध्ये जायला बाहेर कंट्रीमध्ये तरी जायला पाहिजे ना.
हम्म तू कोण आहेस तू इथं घराच्या बाहेर हो. हे बरं चल दिव्या, टाइमपास नको करू, हे ठेवून टाक धर, पण मला पडू दे.
सो.